कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून गेल्या वर्षभराच्या कालावधीत कर्कश आवाजाचे सायलेन्सर लावून फिरणाऱ्या दुचाकी वाहन चालकावर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी इचलकरंजी आणि कोल्हापूर शहरात जप्त केलेले 600हून अधिक सायलेन्सर आज दसरा चौक येथे रस्त्यावर टाकून त्यावर रोलर फिरवला. यावेळी कोल्हापूर शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्यासह शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शेगाव तालुक्यात असलेल्या बोनगाव, कालवड, कठोरा, भोनगाव, हिंगणा, वैजनाथ, रुई गावांमधील अनेकांना टक्कल पडण्याने पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. महत्त्वाची माहिती समोर आली आहे. याबाबत त्वचा तज्ज्ञांना शंका आल्याने तेथील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्यातल्या नायट्रेट ॲसेटिक लीडचं प्रमाण तपासण्यात आलं. ते क्षमतेने जास्त असल्याचं दिसून आलं. केमिकल दूषित पाणी असल्याने तिथे अशा प्रकारच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत, असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत आयोजित 21वी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा कोल्हापूर केंद्रावर 13 जानेवारी 2025 पासून सुरू होतीये. या स्पर्धेची प्राथमिक फेरी राज्यात 10 वेगवेगळ्या केंद्रावर आयोजित करण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. इचलकरंजी शहराचे भाजपाचे माजी आमदार सुरेश हळवणकर यांची विधान परिषदेवर वर्णी लागणार अशी खात्रीशीर माहिती समोर येते. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांमध्ये हळवणकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे समजते. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर एकच खळबळ उडाली. या प्रकरणी रोज नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यातच आता संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, त्यांना न्याय मिळावा यासाठी ठिकठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. त्यातच आता आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा मुन्नी या शब्दाचा पुनरुच्चार केला आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात सोन्याने धमाका केला होता. सोने 1600 रुपयांनी तर चांदी 2000 रुपयांनी महागली होती. दरवाढीला ब्रेक देत या आठवड्यात सोन्याने पुन्हा घोडदौड सुरू केली, तर चांदीला अजून सूर गवसला नाही. या आठवड्याच्या पहिल्या दिवशी चांदी 1000 रुपयांनी महागली. गेल्या 3 दिवसात चांदीची किंमत स्थिर आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पराभवाचा पंचनामा करताच महाविकास आघाडीत वादाची पुन्हा एकदा ठिणगी पडली. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाने पराभवाचे खापर एकमेकांवर फोडत एकमेकांचे चांगलेच उट्टे काढले. कालपासून आघाडीतील बिघाडी ही सत्ताधाऱ्यांना आनंदाचा उकळा फुटण्याचा कार्यक्रम झाला. आज उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसवर चांगलेच तोंडसुख घेतले.